कोरोनाची शाळा या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता शाळा सुरू करण्याचा, मुंबई वगळता राज्यभरातल्या शाळा सुरू होणार आहेत आणि त्याबद्दलच वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया येत दिसत आहेत. पुण्यामध्ये जाऊयात, वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी पुण्यातून आपल्या सोबत आहेत. वैभव, आपण बघतोय की या सगळ्यामध्ये राज्यभरातून संमिश्र प्रतिक्रिया आहेत. पालकांना तर काळजी आहे, मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पुणेकरांचं काय म्हणणं आहे?
संदीप, कालच पुणे महापालिकेनं आदेश जो आहे तो जाहीर केलेला होता. तेवीस तारखेपासून, तेवीस नोव्हेंबरपासून शाळा ज्या आहेत त्या सुरू करण्यात याव्यात. माध्यमिक चे वर्ग जे आहेत, काठिण्य पातळी जास्त असलेल्या विषयांचे तीन तासांचे क्लासेस जे आहेत ते घेण्यात यावे अशा स्वरूपाचे आदेश देण्यात आलेले होते. त्यासाठी एस ओ पी सांगण्यात आलेली होती आणि अनेक शाळांना या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती देण्यात आलेली होती हा आदेश पारित झाल्यानंतर. मात्र प्रत्यक्षात हे सगळं शक्य आहे का? मुलांनी एकत्रित प्रवास करून शाळेत जाणं, तिथे एकमेकांपासून व्यवस्थित अंतर ठेवून राहणं, अनेक संस्थांना इतक्या मोठ्या प्रमाणावरती वर्गांचं सॅनिटायझेशन करणं हे परवडणार आहे का? जिल्हा परिषद असेल किंवा महापालिकांच्या शाळा असतील, या सगळ्या ठिकाणी या इतक्या महत्त्वाची काळजी खरंच घेतली जाईल का, असे अनेक प्रश्न होते. आपल्यासोबत पॅरेंट असोसिएशनचे पदाधिकारी आहेत, त्यांना आपण विचारूया. शाळा सुरू करायबाबत राज्य सरकारच्या निर्णयानंतर आता महापालिकेने काल आदेश काढलाय की तेरा तेवीस नोव्हेंबरपासून शाळा सुरू कराव्यात म्हणून. तुमची काय भूमिका, एकूण शाळा सुरू होणं गरजेचं आहे का किंवा त्या थोड्या लेटही करता येऊ शकतील? मुंबई महापालिकेनं एक तीस डिसेंबरपर्यंत शाळा सुरू न करायचा निर्णय घेतला.
अ, खरं तर आज जो मुंबई महापालिकेचा निर्णय आला तो निर्णय अतिशय अतिशय स्तुत्य आहे. असं पाहता सगळ्याच मोठ्या महापालिका ज्या आहेत त्यांनी असे निर्णय घेण्यापेक्षा किंवा स्वतःची जबाबदारी शिक्षण मंत्र्यांनी झटकून टाकण्यापेक्षा शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड मॅडमनी जर का स्वतः आदेश दिले असते की अशा सगळ्या शाळा अजून दोन महिने तीन महिने कोविडची परिस्थिती जाणून घेऊन नंतर सुरू कराव्यात, तर ते जास्त बेनिफिशियल झालं असतं. कारण सध्या जर आपण बघत असाल तर सगळीकडे मुलांमध्ये असिम्प्टमॅटिक कॅरियर मुलं जास्त वाढत आहेत आणि जेव्हा मुलं आपली आठ ते नऊ महिन्यानंतर शाळांमध्ये जातील तेव्हा ते एकमेकांना भेटतील, मिठ्या मारतील, हात लावतील, जवळपास जातील. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण कसं कंट्रोल करू शकणार आहे? जरी कितीही सॅनिटायझेशन मेंटेन करायचं म्हटलं तरी हे अतिशय अवघड आहे. त्याच्यामुळे हा अगदी चुकीचा निर्णय राहील. शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आदेश काढावेत, नाहीतर राजीनामा द्यावा.
बरं, ठीक आहे. थेट राजीनाम्याची मागणी त्यांनी केली आहे वर्षा गायकवाड यांच्या. एकूण संस्था चालकांशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं की सगळ्याच संस्थांची आर्थिक परिस्थिती ही काही फार उत्तम असते किंवा रोजच या अशा पद्धतीनं सॅनिटायझेशन करून घेणं, बेंचेस साफ करणं आणि मग विद्यार्थ्यांना आतमध्ये जाऊ देणं हे करणं व्यावहारिक किंवा प्रत्यक्ष पातळीवरती शक्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे या सगळ्याबाबत शाळा सुरू करताना राज्य सरकारनं निर्णय घ्यावा किंवा विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. पुणे महापालिकेनं आदेश काढलाय तेवीस तारखेपासून शाळा सुरू होतील म्हणून. तुम्हाला काय वाटतं, या अशा पद्धतीनं शाळा सगळ्या सॅनिटाईज करून उत्तम एस ओ पीनं सांगितल्यानुसार, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जी सांगितली त्यानुसार खरंच शाळांमध्ये मुलांची काळजी घेतली जाईल?
शाळांमध्ये हं? हां शाळा शाळांमध्ये अशी काळजी घेतली जाईल याची काही गॅरंटी नाही आहे, कारण आता ऑलरेडी कित्येक प्रायव्हेट शाळांमध्ये मुलांना व्यवस्थित पाण्याची सुविधा नाही आहे, पिण्याच्या पाण्याची नाही आहे, टॉयलेटची सुविधा नाही आहे. त्यामुळे या केसेसमध्ये तर ते अशक्य गोष्ट आहे. कित्येक प्रायव्हेट शाळा, मनपाच्या शाळा, जिल्हा परिषद शाळांमध्ये सगळ्यांना माहिती आहे की काय प परिस्थिती आहे, हे सगळेजण जाणून आहेत. त्यामुळे या परिस्थितीमध्ये मुलांवरती त्याच्यावरती प्रयोग करणं हे काहीही शक्य नाही आहे आणि करू नये, करू नये, गरजेचं नाही.
गरजेचंही नाहीये. एकूण सगळी परिस्थिती जर बघितली संदीप, तर शाळा तातडीनं सुरू करण्यासारखी कुठलीही गरज नाही असं पॅरेंट असोसिएशनच्या या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी कोविडच्या पहिल्या टप्प्यामध्ये लक्षात आलेली होती ती.
अगदी वैभव, या सगळ्यामध्ये आपण बघितलं की पालक संघटना आहे त्यांचंही असं